मुलाचं सुद्धा लग्न आहे बाबू कदम म्हणून त्यांच्या चिरंजीवाचं लग्न आहे त्यामुळे तुम्हाला सांगतो की मी शपथविधीला त्या ठिकाणी जाऊ शकलो नाही आणि राहिला माझ्या शपथविधीचा विषय मला काही साहेबाचा फोन आला नाही त्याच्यामुळे मी काही शपथविधीला त्या ठिकाणी गेलो नाही माझ्या कार्यकर्त्याचं लग्न महत्वाचं आहे ज्या कार्यकर्त्यांनी रात्रंदिवस माझ्यासाठी एक केलं मला निवडून आणण्यासाठी सकाळची रात्र आणि रात्रचा दिवस केला कोटामध्ये आणण्याचा कण पाणी सुद्धा नव्हतं माझ्या कार्यकर्त्यांनी एवढे आवरात्र प्रयत्न करून मला निवडून आणलं आणि त्यांच्या जर चिरंजीवाचं जर लग्न असेल तर मला वाटतंय की शपथविधी नंतर समाज आधी समाजकार्य लग्नाचं कार्य आधी करावं आणि मग उद्या अधिवेशनाला त्या ठिकाणी जावं की आम्हाला पाणीपुरी खायची सगळ्या कार्यकर्त्याला या ठिकाणी उभं केलं आणि सांगितलं तो सबको पाणीपुरी खिलाव सगळे कार्यकर्ते तुम्हाला सांगतो कुठेतरी आनंद घेतला पाहिजे आमदार म्हणून मला वाटते की मिरवणारा हा संतोष भांगर नाही सर्वसामान्यमध्ये सर्वसामान्य जनतेमध्ये जाऊन काम करणारा मी आहे माझ्या अंगामध्ये गेल्या पाच वर्षातही आमदारकी आली नाही आणि भगवंताला ईश्वराला एवढीच प्रार्थना करेल की या पुढच्या पाच वर्षातही माझ्या अंगामध्ये आमदारकी देवा देऊ नको सर्वसामान्य लोकांची सेवा करण्याची संधी ईश्वराने दिलेली आहे त्या संधीचं सोनं करण्याचं काम हा शिवसेनेचा कार्यकर्ता केल्याशिवाय राहणार